सुनबाई, राघव कुठे गेला? अजून नाही आला? अण्णा दबक्या आवाजात म्हणाले. मित्रांकडे गेला, कोणाचा तरी वाढदिवस आहे, असे मानसी म्हणाली. पण आतापर्यंत यायला हवा होता, रात्रीचे 11 वाजून गेले. अण्णा बघा ना हो, मला न सांगताच गेले. मी फोन करून विचारल्यावर सांगितलं मला. आणि माघारी किती वाजेपर्यंत याल असं विचारेपर्यंत फोनच कट केला. हो, रात्रीचे 11 वाजून गेले म्हणे. तो एक दिवस काय मित्रांबरोबर बाहेर गेला, तुम्ही दोघांनी सुरू केलं पुन्हा. राहू द्या ना त्याला जरा निवांत, तणतणतच सासूबाई म्हणाल्या. यावर अण्णा मानसीचे सासरे काहीच बोलले नाही. त्यांना त्यांच्या बायकोचा स्वभाव माहीत होता, त्यामुळे ते तिच्या तोंडाला लागत नसत. हो पण आई, त्यांनी निदान सांगून तरी जायचं होतं ना. ईशा देखील पप्पांची वाट बघून झोपी गेली. ईशा ही राघव आणि मानसीची 5 वर्षाची मुलगी. तो काही तुझा नोकर नाही प्रत्येक गोष्ट तुला सांगायला. त्याला हवं तेव्हा जाईल आणि हवं तेव्हा येईल. आम्ही लहानपणापासूनच किती लाड केले आहे त्याचे, कधीही त्याला कोणतीही गोष्टपासून रोखले नाही, असे सासूबाई म्हणाल्या. मानसी यावर काहीच बोलली नाही, कारण तिलाही माहीत होतं सासूबाई त्यांचंच खरं करणार आणि आपल्याला चुकीचं ठरवणार. मानसी किचनमधलं सगळं आवरून बेडरूममध्ये झोपण्यासाठी निघून गेली. पण मानसीला झोपच लागली नाही. ती या अंगावरून त्या अंगावर होत असे आणि राघवविषयी विचार करत असे. अजून कसा नाही आला राघव? त्या दिवशी पण असाच न सांगता गेलेला. तेव्हा पण आईने त्याचीच बाजू घेऊन मला गप्प बसवलं. पण आज नाही, आज मी त्याला बोलणारच. असं सारखं सारखं एवढा वेळ बाहेर राहणं मला नाही पटत. तो कोणत्या मित्रांबरोबर जातोय हे देखील आम्हाला माहीत नाही. शेवटी संगत खूप महत्त्वाची असते, असे ती मनातच विचार करू लागली. आणि संगत चांगली आहे तर तो न सांगता का जातोय? मानसीच्या मनात चांगले वाईट विचार चालूच होते. तेवढ्यात राघव रूमचा दरवाजा आपटतो आणि घरात येतो. मानसी दचकून जागी होते. पाहते तर राघव. ती उठून त्याला काही विचारणार इतक्यातच त्याचा तोल जातो. म्हणून मानसी त्याला आधार द्यायला जाते, तर तिला राघवच्या तोंडाचा दारूचा वास येतो. मानसी वासाने थोडी भांबावतेच आणि पुन्हा जवळ जाऊन पाहते तर तोच वास ज्याची तिला कायम चीड होती. दारूचा वास. मानसी काही बोलणार तोच राघव it's okay, आज पहिल्यांदाच घेतली असं म्हणाला. तेही बॉसचा बर्थडे होता म्हणून. मित्रांनी पैज लावली की तू पिऊनच दाखव आणि मी ती पैज जिंकलो, दारू पिऊन दाखवलं. मानसीला रडावं की ओरडावं काहीच कळत नव्हतं. तिला ज्या चुकीच्या संगतीची भीती होती ती भीती आज खरी ठरली. मानसी म्हणाली, अरे पण राघव, हे तू सर्व करताना माझी नाही पण निदान आपल्या पोरीचा तरी विचार करायचाच. ती बिचारी पप्पा पप्पा करून झोपी गेली.
राघवलाही माहीत होतं त्याची चूक झाली आहे. आपण चुकीची गोष्ट केली. एवढ्या सोन्यासारखी बायको आणि पोरगी असताना या विषारी दारूला जवळ केलं. तो मानसीची माफी मागतो. राघव, मला सांग, हे कधीपासून सुरू केलंयस तू? सांग प्लीज. मानसी रागवू नको, पण मागच्या वेळी एकदा आणि आज ही दुसऱ्यांदा, म्हणून राघव मान खाली घालतो. मानसी स्वभावाने खूप प्रेमळ होती, पण चुकीच्या गोष्टीला ती कधीच पाठी घालणारी नव्हती. चूक ती चूकच अशी ती कायमच तिचं असं मत होतं. त्यामुळे ती राघवला बेडरूममधून जायला सांगते आणि त्याची उशी व ब्लँकेट हॉलमध्ये ठेवून देते. राघव बोलण्याचा प्रयत्न करतो, पण अगोदर पूर्णपणे शुद्धीवर ये आणि मग माझ्याशी बोल म्हणून मानसी राघवला बाहेर काढून बेडरूमचा दरवाजा बंद करून घेते. दुसऱ्या दिवशी सकाळी आई साहेब राघवला हॉलमध्ये पाहतात व आरडाओरडा करायला सुरुवात करतात. किचनमध्ये नाश्ता बनवत असलेल्या मानसीकडे पाहून म्हणतात, माझ्या मुलावर आज ही वेळ आली का की त्याने हॉलमध्ये झोपावं? बाहेर मित्रांबरोबरच तर गेला होता, काही चोरीबिरी तर नाही केली त्याने? सासूबाईंच्या आवाजाने अण्णा हॉलमध्ये येतात व राघवही उठतो. आई जाऊ दे ना, तू कशाला ओरडतेस? माझा मीच झोपलेलो हॉलमध्ये, बेडरूममध्ये जरा मला गरम होत होतं म्हणून. राघव आईने पुढे प्रश्न विचारू नये आणि मानसीने आपलं भांडं फोडू नये म्हणून विषय बदलण्यासाठी बोलतो. अण्णा शांतपणे सगळं पाहत असतात आणि ऐकत असतात. त्यांनाही माहीत होतं मानसी शिस्तप्रिय आहे आणि नक्कीच राघवने असं काहीतरी केलं असणार ज्यामुळे त्याची रवानगी ही हॉलमध्ये करण्यात आली. पण राघव म्हणजे सासूबाईचा लाडका बबड्या, त्याचा रागा होत होता. मानसी गप्प आहे बघून त्या मानसीलाच विचारतात, काय गं मानसी, तूच तर नाही ना त्याला हॉलमध्ये झोपवलंस? तोच राघव, नाही गं आई, तू उगीच मानसीला कशाला ओढतेस मध्ये, म्हणून आईला शांत करतो व सोफ्यावर बसून आईसाठी चहा आणतो. Thank you बबडा असे म्हणत असे सासूबाई म्हणते. किती काम करतो माझा मुलगा, तरी सगळ्यांना त्याचं फिरलेलंच दिसतं. मानसी मनातच, आई तुम्ही याला पाठी घालत आहात, पण याचा पश्चाताप तुम्हाला लवकरच होणार. रविवारी सुट्टीच्या दिवशी परत राघव घरी न सांगताच दिवसभर गायब होता. घरी पुन्हा तोच विषय आणि सासूबाईचं राघवची बाजू घेणं ठरलेलंच. त्या दिवशी रात्री 9 वाजता पोलीस स्टेशनमधून फोन येतो. राघव परांजपे यांनी ड्रिंक करून ड्राईव्ह केल्याच्या गुन्ह्याअंतर्गत अटक केली आहे. सासूबाई विश्वास ठेवायला तयारच होत नाही. त्यांचं आताही असंच म्हणणं असतं की उगीचच मित्रांनी त्याला अडकवलं असेल. अण्णा आणि मानसी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन राघवला घरी आणतात. घरी आल्यावर राघव स्वतःच मानसीची आणि आई अण्णाची माफी मागतो. त्यावेळी कुठे सासूबाई विश्वास ठेवतात व खरंच आपण आईच्या ममतेपुढे किती आंधळे झालेलो व सुनबाई तू बरोबर होतीस असं म्हणून मानसीची माफी मागतात.
मानसी तर राघवबरोबर एक महिना अबोला धरते व राघवला बाहेर जाणं, लेट नाईट पार्ट्या करणं, ड्रिंक करणं बंद करेल या बोलीवर त्याच्याशी बोलते व यावेळी सासूबाई तिला साथ देतात. समाजात असे अनेक ठिकाणी अशा गोष्टी घडत असतात जिथे व्यसन करणारा तर असतोच विघातक, पण त्याला पाठी घालण्यामुळे अनेक अनर्थ घडतात. संसाराच्या संसार उद्ध्वस्त होतात. केवळ आपल्या सुनबाईला चुकीचं ठरवण्यासाठी आपल्या मुलाला तुम्ही पाठी घालत असाल तर तो तुमचाच घात ठरतो. तसेच आपण कुटुंबात राहतोय म्हटल्यावरती प्रत्येकाचंच कुटुंबातील सदस्य योग्य मार्गावर चालतोय की नाही याकडे लक्ष हवं, तरच त्याला योग्य वेळी आळा घालता येईल. अन्यथा वेळ निघून गेल्यावर आणि तुमच्या जवळची व्यक्ती तुमच्यापासून दूर रावेल. धन्यवाद.